कथा ज्येष्ठ गौरीची. पुरातन काळी एका नगरात नरहरी नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. उदरनिर्वाहासाठी तो दारोदारी भिक्षा मागत असे. जे काही थोडंफार मिळे त्यातूनच तो आणि त्याचा परिवार जगत असे. तो देवाचा अतिशय भक्त होता. मनापासून पूजा करत असे. कष्ट करण्याला कधीच न घाबरणारा, पण घरात नेहमीच दारिद्र्याचं सावट असायचं. कुठल्याही सणासुदीला गोडधोड करायला धान्य नसायचं. त्यामुळे तो मनोमन दुःखी असे. त्याच्या मनात नेहमी एकच विचार येत असे, आपल्या घरातही सुखसमृद्धी असावी, आपली मुलंही लाडाकोडात वाढावीत. पण वास्तव नेहमी याच्या उलटच असे. भाद्रपद महिना आला. गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होतं. प्रत्येक घराघरात गणपती आले होते. गौरी येणार होत्या. त्या दिवशी नरहरीची मुलं अंगणात खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं, बायका गाणी म्हणत वाजत गाजत गौरी घेऊन आपल्या घरी जात आहेत. तो उत्साह पाहून मुलं आनंदून गेली. त्यांनाही वाटलं, आपल्या घरी सुद्धा गौरी आणल्या पाहिजेत. मुलं धावत आईकडे गेली. आई, आई, आपल्या घरी गौरी आण ना. आईलाही त्यांच्या बोलण्यातला आनंद जाणवला. पण वास्तव आठवून ती म्हणाली, बाळांनो, गौरी आणल्यावर पूजा करावी लागते, नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरी तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या बापाला सांगा, तो बाजारातून सामान आणेल, मग आपण गौरी आणू. मुलं आनंदाने धावत बापाकडे गेली. बाबा, बाबा, बाजारातून घावट गोटल्याचं सामान आणा. आई म्हणाली की तेव्हा गौरी आणू. हे ऐकून नरहरीच्या मनाला चटका बसला. पत्नीने सारी गोष्ट सांगितली. मुलांचा हट्ट त्याला पुरवता येत नव्हता. तो खूप व्याकुळ झाला. मनात विचार आला, आपली मुलं सोन्यासारखी आहेत, पण त्यांचा छोटासा आनंदही आपण देऊ शकत नाही. गरिबीमुळे जगणं नकोसं झालंय. यापेक्षा मरणच बरे. तो देवाजवळ प्रार्थना करू लागला आणि जीव द्यायचा निश्चय करून तळ्याकडे निघाला. अर्ध्या वाटेवर संध्याकाळ झाली आणि त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली.
तिने नरहरीची चौकशी केली. त्याने आपल्या दुःखाची सारी कहाणी सांगितली. म्हातारीने त्याला धीर दिला, समजावलं. तिच्या गोष्टी ऐकून त्याला थोडं समाधान वाटलं. मग त्याला तिची दया आली आणि तो तिला घरी घेऊन आला. घरात पोहोचल्यावर पत्नी दिवा लावत होती. नवऱ्यासोबत एक म्हातारी पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण? नरहरी म्हणाला, ही आजी आहे. पत्नीने तिला आदराने घरात घेतलं, पाणी दिलं. काही खायला द्यावं म्हणून ती मडकं पाहायला गेली. जे मडकं रिकामं असायचं त्यात कण्या भरलेल्या दिसल्या. ती आश्चर्यचकित झाली. तिने लगेच नवऱ्याला सांगितलं. घरच्यांनी आनंदाने पेच केला. पोटभर जेवले. दुसऱ्या दिवशी आजी म्हणाली, लेका, मला घावन घातलं कर. नरहरी भिक्षेला गेला आणि त्या दिवशी त्याला भरपूर भिक्षा मिळाली. गूळ, धान्य, सामान. घरी येऊन त्याने स्वयंपाक केला. सगळे जेवले. तिसऱ्या दिवशी आजी म्हणाली, उद्या जेवायला खीर कर. नरहरी म्हणाला, आजी, माझ्याकडे म्हशी नाहीत, पैसाही नाही, दूध कुठून आणू? आजी हसून म्हणाली, तू काळजी करू नकोस. जितके खुंट कुरशील तितक्या गाई म्हशी येतील. संध्याकाळी त्यांना हाका मार, गोठा भरून जाईल. नरहरीला विश्वास बसत नव्हता, पण त्याने सांगितल्याप्रमाणे केलं. संध्याकाळी त्याने गाई म्हशींना हाक मारली आणि खरोखरच गोठा भरून गेला. घर आनंदाने उजळून निघालं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोचती कर. नरहरी म्हणाला, आजी, तुमच्या कृपेने माझं घर भरभराटलं. तुम्ही गेलात तर मी कसं जगू? म्हातारी हसली आणि म्हणाली, मीच ज्येष्ठा गौरी आहे. माझ्या आशीर्वादाने तुला कधीच काही कमी पडणार नाही. जाताना तुला थोडी वाळू देईन. ती मडक्यात, हंड्यात, गोठ्यात टाकलीस तर कधीच दारिद्र्य येणार नाही. भाद्रपद महिन्यात माझं व्रत कर. तळ्याजवळ जाऊन दोन खडे आण, ऊन पाण्याने धुवून ज्येष्ठा गौर, कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना कर. पहिल्या दिवशी घावणघोट, दुसऱ्या दिवशी खीरपोळी नैवेद्य, सवाशिणींना ओटी, जेवण आणि हळदी कुंकू. हे केलंस तर तुला सदैव सुख समृद्धी लाभेल.
असं सांगून गौरी प्रसन्न झाली आणि निघून गेली. पुढची आख्यायिका अशी सांगते. समुद्र मंथनातून श्री महालक्ष्मी व तिची बहीण श्री अलक्ष्मी प्रकट झाल्या. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारं धन, तर श्री अलक्ष्मी म्हणजे धनाचा अपव्यय. विष्णूंनी लक्ष्मीला पत्नी म्हणून स्वीकारायचं ठरवलं, पण लक्ष्मी म्हणाली, माझ्या ज्येष्ठा बहिणीचा विवाह झाल्याशिवाय मी विवाह करणार नाही. मग अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वीशी लावला, पण तिच्या उपद्रवी स्वभावामुळे तपस्वी वनात पळून गेला. अलक्ष्मी अश्वत्थ पिंपळ झाडाखाली रडत बसली. विष्णूंनी तिला पाहून तीन वर दिले. जिथे भक्तीचा अभाव, आळस, अधर्म असेल तिथे तू वास्तव्य कर. शनिवारी पिंपळाची प्रदक्षिणा करणाऱ्यांना त्रास देऊ नकोस. दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तुझी पूजा होईल. तेव्हापासून लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. हीच आहे ज्येष्ठा गौरीची कथा. तुम्हाला ही आख्यायिका कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.